हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? खूप सगळेजण खूप मस्त आणि आनंदित असणार. तर आजचा हा विषय जो आहे हा जोक्स टॉक व्हिडिओच्या बद्दल आहे. आणि जोक्स टॉकच्या बद्दल जे तुम्ही जे सगळ्यांनी इतकं जे प्रेम दिलेलं आहे, त्या प्रेमाचं आम्ही खूप म्हणजे खूप खूप आभारी आहो. आणि हे तुमचं प्रेम नेहमीसाठी आमच्या पाठीशी असंच राहो. तर आता सगळ्यांना हा विचार पडला असेल की बा दादा पुण्याला आले पण आम्हाला कोणालाच माहीत पण नव्हतं, काहीच नाही. तर तेच तुम्हाला मी सांगण्यासाठी आज आलेलो आहो. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे असा होता की आमच्याकडे वेळ खूप कमी होता, कारण की त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही उद्यालाच पोचा, त्यानंतर आमचा सेटअप दुसऱ्याकडे पण जाणार आहे. तर आम्ही नंतर मग खूप गडबडीनं मग कसं आम्हाला तिकीटं बुक करावं लागल्या. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, उन्हाळा असल्यामुळे तिकीट पण महाग राहते आणि बुकिंग पण होत नाही. तर आम्ही कसं तरी ते तिकीट बुकिंग करून आम्ही निघालो. मग आम्ही विचार केला की आता कसं करायचं, आपले जे फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली आहे, इन्स्टा फॅमिली आहे, फेसबुक फॅमिली आहे, टिकटॉक फॅमिली आहे, तर यांना आता कसं भेटायचं? तर मग आम्ही दोघांनी विचार केला की बा पहिले आपण एक सकाळी तिथे गेल्यानंतर, कारण की त्यांनी आम्हाला एक 12चा टायमिंग दिला होता आणि आम्ही पुण्याला सकाळी 8, 8:30 वाजता पोहोचलो. आमच्या प्लेसपर्यंत पोहोचेपर्यंत आम्हाला 9, 9:30 वाजले. वेळ आम्हाला 1-2 घंट्याचा वेळ होता. त्यानंतर तिथनं आम्हाला पुन्हा स्टुडिओपर्यंत पोहोचायला पण सुद्धा वेळ लागत होता. तर मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग ठरवलं की आपण पहिले स्टुडिओला जाऊन इंटरव्ह्यू देऊन द्यायचा आणि नंतर आपण आपल्या फॅमिलीला एक मेसेज टाकून एक सेंटरला कुठेतरी एक पुण्याला एका ठिकाणी भेटून आणि मग नंतर आपण गप्पा चप्पा करू. पण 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 म्हणजे काय, आता हा जो ज्यावेळेस पण शब्द येते का नाही, तर त्यावेळेस काही ना काही असं एक गडबड होते. आता झालं काय, ज्यावेळेस हे जोक्स टॉकच्या स्टेजला गेली आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर ती जेव्हा आली, तर त्यावेळेचं वातावरण तर बस, म्हणजे ते माझ्याकडून तर पाहूनच नाही झालं आणि मला नाही वाटत की ते तुमच्याकडून पण पाहून झालं असतं. कारण आल्यानंतर इतकी रडली ती, इतकी रडली, इतकं रडणं चालू होतं. रडली तर होतीच, स्टेजवर पण रडली ती आणि बाहेर आल्यानंतर सुद्धा खूप रडणं चालू होतं. इकडे गुरु माझ्या जवळ होता, त्याचंही रडणं चालू होतं, हिचंही रडणं चालू होतं. मी हिच्याकडे पाहतो, याच्याकडे पाहतो, मी पूर्ण हँग होऊन गेलो होतो किंवा नेमकं काय झालं. तर ते मला सांगत होती की म्हणजे तिचं खूप ॲक्च्युली खूप मन भरून आलं होतं. तर आता विषय असा आहे की ते ॲक्च्युली तिची खरोखर ते तिची जीवनकथा जी होती खरोखर ते दुःखदायक होती आणि हे सगळं तुमचंच प्रेम आहे. तर नंतर मग काय झालं, तर <coughs> मित्रांनो, <coughs> मॅडम ते ठसका कमी करा.
तर मी आता तुम्हाला त्या मॅडमला भेट करून देतो.
भाजी केली. भाजी केली भेंडीची.
भेंडीची केली ना?
हा.
तर ह्याच त्या रश्मी मॅडम, जे तुमचं इतकं सारं प्रेम आहे की त्या प्रेमानं ते म्हणजे हँग झालेली आहे, <coughs> अजूनही हँग झालेली आहे.
हँग झाली आहे.
कसं वाटतं मॅडम तुम्हाला?
हँग झाली आहे. शब्द नाही आहे, शब्द.
म्हणजे शब्द नाही आहे तिच्याकडे, कारण की ते इतकी म्हणजे तुमचं जे हे प्रेम जे आहे ना, खरोखर तुमचं हे असंच राहू दे आमच्या पाठीशी.
मग हे
आणि ते काय दाखवलं जेव्हा तू माईक आणि तो
माईक तर आवाज नाही माईक.
अहो, तर तू शांत राहिलं. तर आता पुढे आपण गप्पा करूया मॅडम सोबत. मॅडम, काय तुम्हाला फील झालं त्या टायमी, काय तुमची अवस्था होती आणि तुम्हाला काय वाटत होतं ते मला थोडक्यामध्ये थोडं सांगा तुम्ही.
तुम्हाला सांगितलंय नाही.
हा, म्हणजे आमची जे फॅमिली आहे त्यांना सांगा तुम्ही.
माईक तर बाहेर निघाला आहे.
नाही, नाही, ते जाऊ दे ना, ते तिकडे.
काही नाही, थांबा ना हो. काही नाही.
अहो, माईक घ्या ना.
माईकची गरज नाही, तसाच आवाज मोठा आहे. तर पहिले तर मनापासून धन्यवाद, खूपच धन्यवाद. मी एवढा धन्यवाद की मी डोकं सगळे जेवढे 15 लाख लोकांना व्हिडिओ पाहिला आणि सगळ्या लोकांनी काही
डोकं फोडायचं.
डोकं नाही. हा, म्हणजे साष्टांग नमस्कार बापा, तुम्ही लय मला सपोर्ट केला अपेक्षेच्या बाहेर. कारण मी त्या जोश टॉकच्या जेव्हा प्लॅटफॉर्मवर गेली, तिथे उभं केलं, लाईट्स बंद झाले, आजूबाजूचे लाईट बंद झाले, एक लाईट माझ्याकडे, त्याच्यानंतर कॅमेरे आणि बस वन टेक मध्ये बोलायचं होतं. तुम्ही झाकून जाता ना, हो ना, मी दिसत नाही ना.
तुम्ही उभे राहा ना, बरोबर. तुम्ही तिकडे उभे राहा ना.
थांब, ते वायर निघाला, त्या वायरला मी बोलून राहिली ना.
बोला, बोला.
तर मग झाले, वन टेकमध्ये सगळं सांगायचं होतं, वन टेकमध्ये सगळं सांगायचं होतं. ती कितीतरी जुनी जर्नी, म्हणजे 30 वर्षापर्यंतची, कारण 29 30व्या वर्षी लग्न झालं होतं. तर मलाच माहीत नव्हतं मी काय सांगणार आहे. आपण कधी पण असं कुठे पण जातो तेव्हा विचार करून जातो, पण त्या गोष्टी होत नाही. आणि मला 20 मिनिटाच्या अंदर बोलू?
हा, बोला, बोला.
20 मिनिटाच्या अंदर सगळं सांगायचं होतं. भाजी करून घेतो थोडीशी.
आणि मित्रांनो, ह्याच त्या रश्मी मॅडम आहे की ज्या काम करूनही सुद्धा ह्या सगळ्या काही गोष्टी करतात.
पोळ्या करताना जास्त व्हिडिओ असतो तर सिरियसली. तर गेली तेव्हा सुरू त्यांनी बस आव ना देखा ताव, बस स्टार्ट. जसं स्टार्ट म्हटलं, काही विचारूच नका, पूर्ण 30 वर्षाची पूर्ण जर्नी पूर्ण डोळ्यासमोर आली.
डोळ्यासमोर आली. घुमत होती.
तिथं कॅमेऱ्याकडे पहा आणि मी खूप तिथे हँग झाली होती. मी काय बोलणार, काही गोष्टी मी सांगणार नव्हती तिथे, कारण कसं आहे की कसं आहे आता काही शब्दच नाही आहे.
अपसेट झाली.
सांगणार नव्हती मी काही गोष्टी, पण सांगणं आता मी तिथे माझी जर्नी सांगायचीच होती, तर मी काही लपवलं नाही त्याच्यात, कारण की माझ्या शेजारी सगळ्यांना माहीत होतं की माझ्यासोबत काय झालं आहे काय नाही.
तर मला कोणी असं नाही म्हणायला पाहिजे की अरे हे तर सांगितलंच नाही, हे तर सांगितलंच नाही. त्यामुळे काही गुण मी सगळंच सांगितलं. आणि जेव्हा सांगताना जेव्हा यांचा विषय निघाला तर मला खूपच भरून आलं. पहिले तर म्हणजे ऑलरेडी मी झालू स्टार्टिंगच रडण्यापासून झाली होती, पण मी खूप कंट्रोल केली. कोरोना. तर स्टार्टिंगच रडण्यापासून थोडीशी झाली. थांबा ना हो, माईक तर बाहेर निघाला. तर स्टार्टिंग तिथूनच झाली होती.
कॅमेरा हलून राहिला.
स्टार्टिंग तिथूनच झाली होती, पण मी खूप कंट्रोल केलं, कारण मला 20 मिनिटात पटपट सांगायचं होतं. माझं जे आलं धडाधड धडाधड मी सांगितलं आणि सगळं खरं सांगितलं, त्यामध्ये काहीच खोटं नाही आहे. आणि जेव्हा यांचा विषय निघाला तर मला खूपच भरून आलं, कारण माझ्या आयुष्यात सारंग सर आल्यापासून खूप खूप चेंजेस झाले. आणि खरं, आणि जेव्हा मी रडली तर मी स्टॉप केलं त्यांनी, बस आता तुम्ही म्हणे हे असं सांगा, म्हणजे काय सांगायचा निष्कर्ष, असं तुम्ही काय मेसेज देणार आहे. तर मग मी तो मेसेज दिला आणि तिथून मी चुपचाप निघून गेली. मला तिथे व्हिडिओजही काढायचे होते. इतकी आतून मी एवढी भरून गेली होती की हा बांध आता कधी फुटणार. बस मी बाहेर गेली, तिथे हॅलो how are you, मग ढमकं ढमकं झालं सगळं काही. गेटच्या बाहेर गेली, नाही थांबवलं गेलं. गुरु रडत होता, मी रडत होती, खूप चिडचिड झाली होती, मी खूप अपसेट झाली होती की मी काय बोलली सर, मी काय बोलली, तिथे माझं लक्षातच नव्हतं. ते म्हणे तू बरोबर बोलली, काही मुद्दे सोडले का? मी म्हटलं मला काहीच आठवत नाही. म्हणे काळजी नको करू, काही होत नाही, जे मुद्दे सुटले मग आपण पर्सनल व्हिडिओमध्ये सांगून देऊ. तर मी म्हटलं ठीक आहे. खूपच अपसेट, त्यामुळे ना मी कोणाला मग तिथे मला माझी जी प्लॅनिंग होती की सगळ्यांना फोन करायची, बोलवायचं, एक व्हिडिओ सोडायचा <coughs> की मी पुण्यात आली आहे, <coughs> ह्या ह्या ठिकाणी आहे, पण तसं मी काहीच करू शकली नाही. त्यामुळे खूप जणांना राग आलेला आहे. विशेष म्हणजे सागर, तुला खूप राग आलेला आहे आणि मला माहिती आहे, सॉरी. पण मी पुण्यात आल्यावर कोणाला सांगितलं नाही, कारण त्या रात्री पण निघायचं होतं. जे लोक मला भेटले त्यांच्याशी मी भेटली, बोलली, फोटोज वगैरे काढले. पण मी मग यांना खूप यांना इतकं परेशान केलं मी की सर माझा व्हिडिओ अपलोडच नाही झाला पाहिजे, लोक मला ट्रोल करतील, मी हे सांगितलं, मी ते सांगितलं, लोक काय विचार करतील, मी आजपर्यंत सांगितलं नाही. मी 2 दिवस हँग होती की अक्षरशः मी इतकी हँग होती की माझं कामातही मन लागत नव्हतं, की मला आठवतच नव्हतं मी काय सांगितलं, मी मुद्दे सोडून बोलली की मुद्दे धरून बोलली की काय बोलली. पण नंतर ज्या दिवशी व्हिडिओ अपलोड, मला फोन आला की मॅडम तुमचा व्हिडिओ रिलीज होत आहे. बस त्या दिवशी मोहिनीताई आल्याच होत्या घरी आपल्या, मोहिनीताई आल्याच होत्या. छाती माझी धड धड धडधड, इतकी हार्टबीट वाढली होती की आता काय होणार आहे. पण जसा तो व्हिडिओ अपलोड झाला, पहिल्यांदा मी पाहिलं तर मी परत रडली. मोहिनीताईच्याही डोळ्यात पाणी, <coughs> गुंजनताई पण होत्या, गुंजनताईच्याही डोळ्यात पाणी, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. माझे हजबंडसुद्धा म्हणे एका कोपऱ्यातून फुसू फुसू रडले म्हणे. तुला काय माहीत म्हणे रश्मी, मी किती लढलो होतो म्हणे 4 दिवस फुसू फुसू.
पण असो, पण तुम्ही मला भरपूर सपोर्ट केला. 2 दिवसात 1 मिलियन लोकांनी व्हिडिओज पाहिले. समजा 1500 कमेंट आल्या होत्या, त्याच्यापैकी 1470 कमेंट पॉझिटिव्ह, 30 कमेंट निगेटिव्ह, त्या ऑब्व्हियसली येणारच होत्या. पण मला अपेक्षा नव्हती की तुम्ही मला इतकं सपोर्ट करणार आणि माझ्याकडून मोटिवेट होणार. मी तर हे कधी विचारही केला नव्हता की बाबा मी कुठेतरी बा अशी व्यक्ती होणार की बा माझ्याकडून लोक मोटिवेट होतील. मी कधी म्हणजे अंदाजच नव्हता धरला त्या गोष्टीचा. पण तुम्ही मला इतका सपोर्ट केला, अजूनही सपोर्ट चालूच आहे. माझा व्हिडिओ अजूनही व्हायरल होत आहे आणि म्हणजे इतक्या मी सांगूच नाही शकत मी तुमचे कसे कसे धन्यवाद करू काय.
नाही, समजू शकतो.
थांबा, बोलून नाही मी तर मग हे ब्लॉग निघाला तर सांगूच नाही शकत. तर खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यात मेन म्हणजे असं आहे की मी ते व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तो व्हिडिओ कसा लग्नापर्यंतचा जर्नीचा होता, पण त्यानंतर मला लोक प्रश्न विचारत आहे की ताई, आई बाबांचं काय झालं, बहीण काय आहे, तू बा हे सांगितलं नाही. तर मला अजून एक ऑपॉर्च्युनिटी आली आहे Josh Talks सारख्याच एका प्लॅटफॉर्मची, तर मी लवकरच तिथे जाणार आहे. आणि त्याच्यानंतरची जर्नी माझी काय होती, कारण की माझी स्ट्रगल तिथेही संपली नाही, त्याच्याही नंतर माझी स्ट्रगल सुरू होती. कारण मी लग्न केलं, आम्ही दोघांनी कसं काय आमचा संसार उभारला शून्यातून आणि कसं केलं, काय केलं, माझे मम्मी पप्पा कुठे आहेत, माझी बहीण काय करत आहे, आता सध्याच्या कंडिशनमध्ये काय परिस्थिती आहे, तर तुम्हाला त्या प्लॅटफॉर्मवर माहीत पडेल. मी अजून तिथे गेली नाही, तिथे जाईल जेव्हा मी सांगेल आणि नंतर तो व्हिडिओ अपलोड होईल तो पण तुम्हाला माहीत पडेल. तर तुम्ही असाच सपोर्ट करा आणि धन्यवाद. काही भूलचूक झाली असेल तर परत म्हणते, माफ करून द्या, माफ करून द्या. आणि तुम्ही मला सपोर्ट केल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. म्हणजे माझं असं मन लागत नाही त्या व्हिडिओमुळे किंवा तुमचा जो सपोर्ट आहे, तुमच्या कमेंट्स वाचते, इतक्या चांगल्या कमेंट्स आहे. मी अपेक्षित नव्हती. म्हटलं सर मला तर भयंकर ट्रोल करतील म्हटलं, आता पहिलेच तर यूट्यूबवर एवढा धिंगाणा आहे, म्हटलं आता मला पूर्ण ट्रोल करतील. पण खूप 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 धन्यवाद. तुमच्याचमुळे आहे बाबा, तुमच्या सपोर्टमुळे आहे, नाही तर काहीच नाही आहे आम्ही. खूप खूप धन्यवाद.
खरोखर रश्मी मॅडम, <clears throat> तुम्ही जे बोलले ते एकदम अगदी व्यवस्थित बोलले तुम्ही. कारण एक फॅमिली
वायर निघाला.
नाही, तुम्ही हे सोडा ना.
वायर निघाला ना.
थांबा ना 2 मिनिटं, तुम्ही झालं ना तुमचं बोलणं, तुम्हाला आभार प्रदर्शन राहिले ना, कशी गोष्ट करता तुम्ही?
वायर निघाला ना.
कारण की फॅमिलीला आभार प्रदर्शन करणं जरुरी आहे.
मी तोपर्यंत पुढे करतो आभार प्रदर्शन.
तर खरोखर मित्रांनी, तुमचा हा जो सपोर्ट होता खरोखर तिथे म्हणजे खूप जास्त मन भरून आलेला आहे. आणि हा सपोर्ट तुमचा नेहमी असा पाठीशी तिच्या राहो ही माझ्या मनापासून एक अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट, ती जे आता बोलली की तिचे आई वडील काय करत आहे, आई वडील कसे राहत आहे, बहीण कुठे आहे, ते तिच्या संसारामध्ये कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सेकंड तिला जो एक आता एक खूप छान एक अशी संधी मिळालेली आहे जोश टॉक्सच्याच माध्यमातून, तर ते तिथे जाणारच आहे लवकरात लवकर. आणि तिथे गेल्यानंतर ते पुढचा काय पार्ट आहे, सेकंड पार्ट जो आहे तो त्याच्यामध्ये सांगणार आहे, कारण की हे स्टोरी ते पूर्ण नाही सांगणार आहे, कारण की तिच्याकडून नाही होणार सांगणार. आणि त्यामध्ये तुम्ही पहा आणि तुमचं हे जे प्रेम आहे त्या स्टोरीमध्ये सुद्धा तुम्ही आम्हाला असंच दाखवा.
तर पुन्हा धन्यवाद सर्वांना मला सपोर्ट केल्याबद्दल. आणि माझ्या व्हिडिओच्या, जोश टॉकच्या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणाचं मन वगैरे दुखलं असेल तर सॉरी, पण जे आहे ते खरं आहे. तर खूप छान वाटलं मला, सगळ्यांनी सपोर्ट केला आणि करत आहे. तर सगळ्यांच्या मनापासून पुनश्च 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 आभार. आणि आता माझा नेक्स्ट व्हिडिओ येईल, तर तो पण मी लवकरच अपलोड करेल. आणि आता आपण भेटू नेक्स्ट व्लॉग, तोपर्यंत बाय.